पक्षात गेला, नगराध्यक्ष व्हायला काँग्रेस पक्षात गेला, नगराध्यक्ष झाला. दिलीप शेठच्या जीवावर त्यांना दोन ठिकाणी उभं केलं आणि तुम्हाला परत आता नगराध्यक्ष पदाची स्वप्न पडली. तुम्हाला त्यांनी दिलं होतं, शब्द दिला होता. शब्द पाळतील ते आमदार कसले, शब्द पाळतील ते आमदार कसले. त्यांनी शिवराज चंद्रकांत चौधरींना उमेदवारी दिली. चंद्रकांत चौधरी माझे चांगले मित्र आहेत. आमची लढाई मैत्रीत्वाची लढाई होईल निश्चित. तुम्ही त्यांच्या त्या उमेदवारीमध्ये अनेक अडथळे निर्माण केले, परत तुम्हाला काही ते शक्य झालं नाही. तुमचे जे दोन बगल बच्चे आहेत, भाऊ भाऊ, ते नेहमी शानपणाच्या गोष्टी आम्हाला शिकवत असतात. आणि आता
अश्वपालांचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी मांडलात. माथेरान या संबंधी गिरिस्थानच्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांच्या दृष्टिकोनातून अश्वपाल हा मोठा आहे, महत्त्वाचा घटक आहे. येणाऱ्या पर्यटकाला सुद्धा असं वाटतं की माथेरानच्या वेगवेगळ्या पॉईंट्सवरती जाताना पायी चालत जाण्याचा आनंद प्रत्येकजण घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु घोड्यावरची सवारी करत त्याचा आनंद घेण्याचा एक वेगळा प्रयत्न त्या ठिकाणी प्रत्येकजण करत असतो. आज या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो आहे, अश्वपाल संघटनेला आश्वस्त करू इच्छितो आहे की तुमची रोजीरोटी चालू राहीलच, पण तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम सुनील तटकरे प्रामाणिकपणाने करेल, हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो.
माथेरान नगरपालिका निवडणूक चुरशीला लागली असून प्रचार सभांमधून आरोप प्रत्यारोपांचे फटाके जोरात फुटू लागलेत. शिवराष्ट्र पॅनलच्या आयोजित सभेमधून खासदार सुनील तटकरे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे नाव न घेता थेट गंभीर आरोपांची सरबत्ती केली. माथेरान नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या तब्बल एकाच वर्षात 3 बदल्या झाल्याचे मुद्दे उचलत तटकरे म्हणाले, ज्यांची वृत्ती गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे ते काय विकास घडवणार, असा थेट सवाल करून प्रेक्षकांमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. त्याचबरोबर विरोधातील महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार चंद्रकांत चौधरी यांच्यावर देखील निशाणा साधला. तटकरे यांनी पुढे बोलताना शिवराष्ट्र पॅनलकडून जनतेसाठी प्रकाशित प्रतिज्ञापत्रातील सर्व मुद्दे सत्तेत आल्यापासून 3 महिन्यात पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. तसेच वाहन पार्किंग समस्या, अश्वपाल व घोडेस्वारांचे प्रश्न कायमचे मार्गी लावणार असल्याचं देखील स्पष्ट केले. माथेरान मॉनिटरीचा कमिटीचाही सभेमध्ये उल्लेख करत तटकरे पुढे म्हणाले, आम्ही मिळवलेला निधीही विरोधकांनी त्यांच्या वचननाम्यात दाखवला. याच दरम्यान त्यांनी अप्रत्यक्ष टीकेचा जोर वाढवत दुपारी 2ला उठणारा माथेरानचा विकास साधणार कसा, अशी उपरोधिक टिप्पणीही विरोधातील महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत चौधरी यांच्यावर केली. सभेत दुकान पाडण्याच्या विषयालाही स्पर्श करत त्या काळात दुकानावरून कोणाचा दबाव होता तेही सर्वांना माहीत आहे, असे मुद्देसूद वक्तव्य करून तटकरे यांनी वातावरण तापवले आणि विरोधकांचा खरपूस समाचार घेतला.
शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या शिवराष्ट्र पॅनलचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजय सावंत यांनीही महायुतीवर जोरदार पलटवार केलाय. शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख मनोज खेडकर यांच्यावर निशाणा साधत सावंत म्हणाले, जिथे तिथे राजकीय फेरफटका मारून आलेल्यांनी आम्हाला विकासाचे धडे देऊ नयेत. उमेदवारीसाठी उभे राहणारेच आज शहर प्रमुख बनून शांत बसलेत, हे माथेरानकर विसरणार नाहीत. सावंत यांनी पर्यटन वाढ, युवकांना रोजगार, घोडे व्यवसायाला पुन्हा उभारी आणि शहराच्या विकासाचा आराखडा प्रतिज्ञापत्राप्रमाणे पूर्ण करण्याचा विश्वासही व्यक्त केलाय. दरम्यान आम्हाला बकासूर म्हणणाऱ्यांना आम्हीच गिळून टाकू असा थेट निशाणा देखील सावंत यांनी साधलाय.
एका पक्षात गेला, नगराध्यक्ष व्हायला काँग्रेस पक्षात गेला, नगराध्यक्ष झाला. दिलीप शेठच्या जीवावर त्यांना दोन ठिकाणी उभं केलं. केल्यानंतर हा सगळा इतिहास जनता जाणते. 2.5 वर्षाचा कालावधी संपला, परत तुमची लालसा काय संपली नाही. तुम्ही त्या माणसाला बाजूला करून परत नगराध्यक्ष व्हायचा प्रयत्न केला, पण अजय सावंत, विवेक चौधरी, संतोष पवार हा तुमचा डाव हाणून पाडला. आम्ही आमच्या सूर्याताई बळारेला नगराध्यक्ष केलं. तुम्ही इतिहास विसरला असाल, पण इतिहासाची पुनरावृत्ती कायम होत असते. आणि तुम्हाला परत आता नगराध्यक्ष पदाची स्वप्न पडले. तुम्हाला त्यांनी दिलं होतं, शब्द दिला होता. शब्द पाळतील ते आमदार कसले, शब्द पाळतील ते आमदार कसले. त्यांनी शिवराज चंद्रकांत चौधरींना उमेदवारी दिली. चंद्रकांत चौधरी माझे चांगले मित्र आहेत. आमची लढाई मैत्रीत्वाची लढाई होईल, निश्चितपणे विजय पराजय कुणाचा होईल हा विषय आपल्या ह्याच्याबद्दल नाहीये. पण तुम्ही त्यांच्या त्या उमेदवारीमध्ये अनेक अडथळे निर्माण केले, परत तुम्हाला काही ते शक्य झालं नाही. तुमचे जे दोन बगल बच्चे आहेत भाऊ भाऊ, ते नेहमी शानपणाच्या गोष्टी आम्हाला शिकवत असतात. आणि आता
पूर्तता करण्याची मानसिकता त्या ठिकाणी असावी लागते. त्या अवघड वळणांनी मी त्या ठिकाणी आलो. मला आठवतं, मी पालकमंत्री असताना माथेरानचा आराखडा आपण त्यावेळेला अजय सर्वांनी म्हणून तयार केला. या रस्त्याचा रुंदीकरणाचा प्रश्न ज्यावेळेला आला, बंदरी नावाचे त्याला विभागीय आयुक्त होते, आपल्यापैकी कुणी त्याची माहिती घ्यावी. त्या विभागीय आयुक्तांना पालकमंत्री म्हणून मी बोलवलं आणि त्यांना सांगितलं की MMRDAच्या मार्फत आम्ही या पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. वन खातं आणि विशेष पर्यावरणाच्या विषयक असलेली मॉनिटरिंग कमिटी याच्या माध्यमातून आपल्याला जर काही प्रयत्नाची पराकाष्ठा करायची असेल, योग्य पद्धतीने कायदा, नियम, पर्यावरण याचा समतोल राखत माथेरानचा रस्ता रुंदीकरणाचं काम, घाटमाथा रुंदीकरणाचं काम आपल्याला हातामध्ये घ्यावं लागेल, अशी स्पष्टपणाची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली. त्याला 5 कोटी रुपयाचा निधी, आज 50 कोटी रुपयाचा निधी ती त्याची किंमत होऊ शकते अशोक.
या सभेला माजी नगराध्यक्ष प्रेरणा सावंत, शहरप्रमुख कुलदीप जाधव आणि महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर, त्याचप्रमाणे आनंद परांजपे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झाले होते. दरम्यान यावेळी मार्गदर्शन करताना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी तटकरे यांच्या नेतृत्वाखाली रोजगार संधी निर्माण करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती रुपाली चाकणकर यांनी दिली. या सभेत शिवराष्ट्र पॅनलचे 20 नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सभेला जमलेली गर्दी विशेष राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरली. दरम्यान सभेत चर्चा, सभा, आरोप प्रत्यारोप यामुळे माथेरान नगरपालिका निवडणूक रणधुमाळीत दाखल झाली आहे. त्यामुळे राजकीय वातावरणाचे तापमान आता माथेरानमध्ये देखील चढताना दिसत आहे.